फडणवीस महाराष्ट्रात भाजपला वर येऊन देत नाहीत.
मी निव्वळ भाजपच्या विरोधात आहे.
हां,
त्यांनी शेतकऱ्याचा काटाच काढला आमचा आणि आरक्षण एक दिलं नाही मराठ्याचं.
कसं काय? हां हां,
पिढ्यान पिढ्या त्यांनाच द्यायचे का? बदल करायचा, बदल करायचा.
बदल करायचा.
या- यावेळेस बजरंग बाप्पा त्यांनी नाही चांगलं केलं, दुसरा.
बर,
फक्त त्यांच्या शब्दामुळे पंकजताईला मार पडणार होतो या दिवशी त्या अंबाजोगाईच्या सभेतले. शंभर टक्के मोदीमुळे आज पडल्या पंकजाताई, पाडण्यामुळेच मोदींची भाषा येते, आज पडल्या पंकजाताई.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेचा कौल घेण्यासाठी मांजरसुंबा या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी बऱ्याचशा हॉटेलमध्ये लोक बसलेले आहेत. गावखेड्यातले आणि पंचक्रोशीतील लोक हॉटेलमध्ये आलेले आहेत, प्रवासासाठी काही लोक आलेले आहेत, ते थांबलेले आहेत. सगळ्यांना आपण आज विचारणार आहेत नेमका मांजरसुंबा परिसरामधील लोकांना काय वाटतंय, एकंदरीत बीडचा खासदार कोण होणार आणि बीडकर नेमका कोणाला पसंती दाखवतात, या ठिकाणी हवा कोणाची हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. इकडे बघू शकताय हॉटेलमध्ये बरेचसे माणसं बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहेत, त्यांच्या भावना काय आहेत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, तेरा तारखेला मतदान आहे आणि जनतेच्या भावना काय आहेत नेमका, जनतेच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. इकडं चहा वगैरे पिण्यासाठी सगळे मंडळी बसलेले आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करूयात. नेमका एकंदरीत काय चाललंय आणि बीड लोकसभा निवडणुकीसंदर्भात काय वातावरण इकडं, या गोष्टीचा आपण आढावा घेऊन येणार आहेत. नमस्कार बाबा, कुठून आले?
नमस्कार. मांजरसुंबा.
चालले इथलेच आहे तुम्ही?
हो.
बरं, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, काय वाटतंय यावेळेस कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हां.
का बरं pankaja munde नाही होणार?
विकास दहा वर्षामध्ये विकास झाला नाही.
विकास नाहीये.
हां.
तर बघू शकता इथं सुरुवातीलाच बजरंग बाप्पा यांचं खातं खोललेलं आहे. इकडे बरेचसे मंडळी, सगळ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत, सगळ्यांच्या भावना नेमका काय आहेत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. मामा नमस्कार.
हां, नमस्कार.
बरं, आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, तेरा तारखेला मतदान आहे तुमचं, काय वाटतं यावेळेस कोण होईल खासदार?
हो. काय बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हो.
का बरं सगळेच बजरंग बाप्पा म्हणायला लागले तिकडं?
कारण की मागाला खासदार आमच्या गावाला कधी आलंच नाही, बघितलंच नाही आणि हां हां आणि विकास नाही काही.
हां हां, बरं,
हां हां त्याच्यामुळं काय संबंध त्यांना त्याचा?
विकासच नाही आहे.
हां, अजिबात नाही काही, कोणताच नाही.
बरं, पण आज जर बघितलं तर भाजपसोबत सगळे नेते आहेत,
असले तर काय होतं आहे, नेत्याला विचारितच नाही आम्ही.
नेत्यांना विचारत नाहीत कोणी.
नाही नाही, नेते सोडून आम्ही सर आता.
बर, नेते सोडून आहेत.
हो हो, शंभर टक्के.
काय वाटतं बजरंग बाप्पा निवडून येतील? शंभर टक्के.
हो.
तर अजून इकडं काही आहेत मंडळी, त्यांना पण आपण विचारूयात. मामा तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. तर बजरंग बाप्पाच म्हणतात सगळे. इकडे पण यांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण होईल एकंदरीत खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा,
का बरं बजरंग बाप्पा, कशामुळे नेमका?
त्यांचं कामच दहा वर्षात काही नाही झालेलं.
हां, पहिल्या खासदाराचं काम नाहीये, मग त्यांचं काम नाही म्हणून तर पंकजा मुंडेंना त्यांनी पुढे केलं ना.
हां, पहिल्या खासदाराचं काहीच नाही.
आता
pankaja munde बी तेच करणार आहेत.
तसंच करतील.
हां,
पण ते म्हणतायत ग्रामविकास मंत्री असताना कामं केलीत.
नाही कुठं केलेत, कुठं समजी कुठं केले चौकड नाही केलं आमच्या इकडं.
हां हां, तुमच्या इकडे नाही येत. बरं, शेतकरी खुश आहे का नाराज आहे भाजपवर?
शेतकरी बारा नाराज आहे, नाराज आहे.
नाराज आहे. का बरं?
कांद्याला त्याला समजा पाव पाडेल काय.
कांद्याला भाव नाहीये.
हां.
बरं काय मग यावेळेस बजरंग बाप्पा का पंकजाताई?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हं.
बदल करायचा आहे.
बदल करायचा आहे.
तर बघू शकताय सगळीकडं बदलाची भावना आहे. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार, बजरंग बाप्पा का पंकज?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा. काय वाटतं कोण होईल?
आम्ही निव्वळ भाजपच्या विरोधात आहेत.
हा,
त्यांनी शेतकऱ्याचा काटाच काढला आमचा आणि आरक्षण एक दिलं नाही मराठ्याला.
कसं काय? हा हा मराठा आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी भाजपला अडचणीचा ठरतोय.
हम्म. अडचणीत नाही, मुंड्यावर टाकणार आहे.
मुंडीवर टाकणार. कोण येईल निवडून मग?
बजरंग बाप्पा येईन कोणी.
बजरंग बाप्पा.
हां हां किती मतांनी पण येणार निवडून बजरंग बाप्पा येणार.
किती मताने? किती मताने? किती मताने पण येणार? तर बघू शकतायत सगळे म्हणतायत बजरंग बाप्पा निवडून येणार या ठिकाणी. तुम्हाला काय वाटतं मामा, कोण होईल खासदार?
बीजेपीच्या विरोधात मतदान,
बीजेपीच्या विरोधात? तर हा मोदीच्या विरोधात.
मोदीच्या विरोधात, मोदीच्या विरोधात, मोदीच्या विरोधात.
बर, पण पंकजा मुंडेकडे बघून.
लहान लहान मुलासारखं बोलतोय मोदी.
हा
मोदी काय म्हणले त्या दिवशी आंबेजोगाईच्या भाषणामध्ये, मी मेलो तरी चालन पण मी आरक्षण कोणाला देणार नाही.
हा हा हा
म्हणजे ह्याच्या बापाच्या घरचं आहे का? कशासाठी म्हणतो ते तसं? सगळे म्हणजे समाजाला त्यांनी एवढ्या मोठ्या नेत्यांनी जबाबदार नेता आहे, त्यांनी कसं धरायला पाहिजे?
हा हा बर
सगळ्याला समान धरायला पाहिजे की नाही?
हा
मग ह्या अशी भाषा एवढ्या मोठ्या नेत्याची योग्य वाटते का?
हा
त्याची भाषा कशी त्यांनी वापरली? नगरला वापरली, इथं वापरली, चुकीची भाषा आहे ना.
चुकीची भाषा आहे. बर
जबाबदार नेता आहे ना, देशाचा पंतप्रधान आहे तो, कुठल्या एखाद्या समाजाचा जातीचा नाही, सगळ्याचा आहे ना तो.
हा हा बर
पंतप्रधान म्हणजे कोणाचा आहे?
सगळ्यांचं.
सगळ्याचा आहे. मग त्याची भाषा असावं का?
त्यावेळेस काय वातावरण बदललं
बदल शंभर टक्के बदलला.
मग काय बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
हो, बजरंग बाप्पा.
तर बघू शकतायत इकडे सगळे बजरंग बाप्पाच. बजरंग बाप्पा, काय वाटतं एकंदरीत कसं मतदान असणार आहे आणि मांजरसुंबा परिसरात कोणाला देणार आहेत निवडून?
आता परवाच्या अंबाजोगाईच्या सभेमध्ये मी मोदी साहेबाचे शब्द ऐकले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही.
हा हा हा
तुम्ही ओबीसीला धक्का लावणार नाही, पण मराठ्याचे सगळे सोयरी अंमलबजावणी करा ना.
हम्म
ह्याच्यामुळं भाग भाजप चारशे ते चाळीस होईल.
हम्म
फडणवीस महाराष्ट्रात भाजपला वर येऊन देत नाहीत.
बर
चारशे ते चाळीस होईल भाजप देशात. चारशे पाहिजे त्यांना तर चाळीसवर येईल, एवढं कमी होईल शंभर टक्के.
एवढं कमी होईल. बीडचा खासदार कोण होईल?
बजरंग सोनवणे, दुसरं कोण होणार?
बजरंग सोनवणे.
फक्त त्यांच्या शब्दामुळे पंकजताईला मार पडणार होतो या दिवशी त्या अंबाजोगाईच्या सभेतले.
म्हणजे मोदींमुळेच पंकजा मार.
मग शंभर टक्के मोदीमुळं आज पडल्या पंकजताई, पाडण्यामुळेच मोदींची भाषा येते. आज पडल्या पंकजाताई.
तर बघू शकतायत लोकांच्या भावना असतात की pankaja munde मोदींमुळेच पडतील, कारण मोदी ज्यावेळेस इथं आले होते अंबाजोगाईमध्ये जे भाषण केलंय ते ओबीसी मध्ये कोणाला येऊ देणार नाही असं त्यांनी वक्तव्य केलंय आणि त्यामुळे आता pankaja munde यांच्यावरती लोक नाराज होतील, भाजपवरती नाराज असल्यामुळं, आणि त्याचा फटका pankaja munde बसेल असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार?
मोदी सरकार म्हणजे आश्वासन सरकार, फक्त आश्वासन द्यायचं आणि काहीच करायचं नाही.
बर,
नुसतं लुटायचं लुटायचं आणि लुटायचंच, फक्त शेतकऱ्याला लुटायचं. दोन हजार रुपये द्यायचे आणि इकडे दहा हजार रुपये घ्यायचे न खतातून, ह्याच्यातून, कशातून, जीएसटीतून, त्याच्यातून, खतातून चाललेत ना, शेतकऱ्याचे चाललेत ना ते.
दहा हजार कुठून घेतले नेमकं? बर
दोन हजार गॅसमध्ये घ्यायचे, चारशेचा गॅस हजारला न्यायचे, मग ते आमचेच चालले, लोकात चालले का?
हा
हा, ऐंशी हजाराकडे गेलं सोनं, ऐंशी हजाराकडे गेलं. त्यांना अजून किती लुटायचे माहित नाही, त्याच्यामुळे त्यांना बदल करा, आम्हाला सगळा बदल करायचा.
कोण आता बीडचा खासदार कोण?
बीडचा बजरंग बाप्पा सोनवणे.
आपण सगळे नेते सगळे pankaja munde सोबत आहेत.
कोणते नेते इथं? अहो नेत्याचं काय करायचंय? चार नेते गेले म्हणजे जनता गेली का? आम्ही जनता आहेत ना.
नेत्याच्या पाठीमागे नाही जनता.
अजिबात नाही. नेता आला तरी आम्ही म्हणतो तुम्ही आमचं ऐका, ह्या वेळेस आमचं ऐका, नंतर बघू तुमचं नेत्याचं.
हा हा
हा, आता नाही नेता पिता कोण नाही, आता आता पूर्ण जनता, जनतेचीच ताकद आता.
जनतेची ताकद आहे. कशी असणार आहे लढाई, नेता विरुद्ध जनता?
नेता विरुद्ध जनता दिबी अशी अशी लढाई की पार ती किती मतांनी पडेल बीजेपी सांगताच येत नाही, अंदाजा सांगता येत नाही किती मतांनी पडेल ते.
बर, का बरं मागच्या वेळेस निवडून दिले, यावेळेस पाडायचं,
बाद झालं दहा वर्ष बास, किती वर्ष का पिढ्यान पिढ्या त्यांनाच द्यायचे का? बदल करायचा, बदल करायचा.
बदल करायचा?
यावेळेस बजरंग बाप्पा त्यांनी नाही चांगलं केलं, दुसरा पण बदल, चांगला बदल झाला पाहिजे.
बर, बदल पाहिजे. तर बघू शकता इथं बदलाची भूमिका आहे आणि सगळे म्हणतात बदल करायचा. इकडे अजून काही मंडळी आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करूयात. नेमकं सगळ्यांच्या म- अं, भावना काय आहेत, शेतकऱ्यांच्या एकंदरीत भावना काय आहेत आपल्याला जाणून घ्यायचंय. शेतकरी राजा यावेळेस निर्णायक मत ठरणार आहे शेतकऱ्यांचं आणि बीडच्या शेतकऱ्याचं काय चाललं हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यांच्याकडे बी जाणार आहे मामा, पण तुम्ही कुठून आलात एवढं सांगा फक्त.
आणि एक नूर.
नेकनूर.
हं.
बरं, काय काम करता?
अं, शेती.
शेती.
हं.
काय शेतकरी खुश आहे का नाराज आहे सध्या?
काय असं खुश आहे, नाराज आहे सगळं.
हा, का हो?
का हो म्हणजे काय कुठलंच काय नियोजन नाही तर काय को काय जे मोदीचे काय काय करायचं येऊन जे आहे ते ते का कुठल्या मेळात नाही ना काय नाही ना काय
दोन हजार येते की मोदीचे? हा, बरं, काय सरकार तेच ठेवायचं का बदलायचं?
बदलून टाकायचं आता.
बदलून टाकायचंय.
हा.
सरकार बदलायचं म्हणतात बाबा. बाबा काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आता बजरंग सोनवणेच येणार आता. आम्हाला आम्ही कटाळूच त्या कमळाला.
कटाळा एवढ्या लवकर का बरं मामा?
हो, लवकर कटाळूच. काय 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 काम आहे ते त्यांचे? इथं काहीच नियोजनच नाही तर कुठले.
हा,
आमच्या गावाला अजून पाणी नाही, सडक नाही.
हा बरोबर.
होती कधी बंदी येत होती गाडी, ती बी बंद करून टाकली. काय करायचे?
कोणचं गाव आहे तुमचं?
इमामपूर.
ते मग
इमामपूर.
हो,
पाणीच नाही प्यायला त्यांच्या गावात.
पाणी नाही, पाणी गाडी बी नाही, एस टी नाही.
नाही पाणी प्यायला, गाडीच नाही अजून चालू. नाही नाही झालं.
मग काय बजरंग बाप्पा का पंकजा आहे?
हा, बंग बजरंगबली.
बजरंग बली.
हा, बजरंगबली आमचा
तर बघू शकताय मामा म्हणतात बजरंग बली.
हा बरोबर.
बर, शेतकरी नाराज झालाय,
बजरंगबली शंभर टक्के.
हा मग मग नाराज नाही तर काय.
नाराज झाला शेतकरी.
आणि मग काय अहो हे नुसतेच हो हा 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 काय द्यायला आणि घ्यायला काय.
पण मामा सगळे नेते त्यांच्या सोबत चालले तर
जाऊ गेले तर काय घेणं आहे आपल्याला?
वीस नेते आहेत सगळे pankaja munde.
आज आणखीन असून दे त्याच्यात काय घेणं नाही आपल्याला. बदलायचे बदलायचे, आमचं स्वतःचं मत आहे, आम्ही आमचं करणार बजरंगबली.
आपण बजरंग बली.
हम्म.
तर सगळे म्हणतात बजरंग बली. आणि इकडे बाजूला अजून काही मंडळी आहेत, त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहेत. काय मित्र, मतदान आलंय की नाही तुला अजून? नाही. किती वेळ जातो शाळेत?
दहावी.
दहावीला आहे. अजून दोन वर्ष वाट बघायची मग, आहे का नाही? तर इकडं आहेत अजून. काय वाटतं मामा, कोण बरं काय वाटतं शेतकरीचं काय चाललंय?
काय नाही चाललं.
शेतकऱ्याचं, शेतकरी खुश आहे?
खुश आहे, कशात खुश आहे, कशात खुश आहे?
हा, मग काय नाराजी काय शेतकऱ्याची?
काय काय जे किंमत देत नाहीत, काय नाही, काय काय करीत.
काय किम पाहिजे? पीक विमा येतोय.
कशाचं पीक मी मग येतोय आणि काय शेतकऱ्यापासून पोहोचतो का?
हा, पीक विमाच नाही.
नाही पोहोच. हा हा
मोदीचे दोन हजार येते,
हा, दोन हजार काय करायचं, आमचेच घेऊन आम्हाला द्यायचे आणि काय करायचं?
गॅस दिलेत फ्रीमध्ये,
हा, गॅसमध्ये आम्ही रोख पैसे भरून भरलेले गॅस कुठं फेरीमध्ये.
सरकारवर नाराज आहेत कुठेतरी.
हो, नाराज आहेत.
मग काय सरकार हेच ठेवायचं बदलायचं?
बदलायचे.
कोण पाहिजे खासदार बीडचा?
बजरंग बापू.
बजरंग बापू. तर बजरंग बाप्पाचीच हवा इकडे आपल्याला पाहायला भेटते. तुम्हाला काय वाटतं मामा, कोण व्हायला पाहिजे खासदार?
नाही नाही, मी नोकरीला आहे.
नोकरीला नोकरदाराला काय मतदान नाही काय?
नाही, पण बोलता येत नाही.
बोलता येत नाही, उघड बोलता येत नाही. बरं, उघड नका बोलू, पण शेतकरी खुश आहेत का नाराज आहे?
मग नाराज आहेत.
शेतकरी नाराज आहे. बरं, तर बघू शकता या ठिकाणी पलीकडे एक बाबा आहेत. काय वाटतंय मामा, शेतकऱ्याचं काय चाललंय?
काय नाही, शेतकऱ्याचं बरं आहे, पण अं, मतदान ब बजरंग बाप्पा आपल्या कष्टानं करतात खाते.
हा हा
स- सरकारचं काय आहे शेतकऱ्याला?
शेतकरी आपल्या आपल्या कष्टाने खातोय, सरकार सरकारचं काय नाही.
हा हा, काय नाही काय लावले जेवला.
बर, pankaja munde म्हणतात मी पीक विमा दिला.
काय नाही, कोण नाही दिला, नाही दिला.
हा, मग काय एवढी वेळेस मतदान करायचं का नाही त्यांना?
नाही, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
तर बघू शकता सगळे बजरंग बाप्पाच म्हणतात. तुम्हाला काय वाटतं मामा, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय यावेळेस मागच्या वेळेस कशी परिस्थिती होती आणि यावेळेस काय परिस्थिती?
मागच्या वेळेचं काय, मागच्या वेळेस दिलं ना त्यांना, आता पुसर बघितलं ना त्यांचं, आता येऊ येऊन त्यांना न- नवीन चान्स त्यांना.
नवीन चान्स द्यायचा आहे तर बदल करायची,
हा, काय एक एका एका जागेवर सगळे बदल तर होऊन ना काहीतरी जरा.
बदल पाहिजे.
हा.
एका जागेवर सत्ता नको, बदल करायला पाहिजे, ही भूमिका आहे सगळ्यांची. इकडे येऊयात, मामाचा चहा उकळलेला आहे. बरं जाऊ द्या, चहा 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 उकळला. दूध स्वस्त आहे का?
दूध काय, पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध आहे चोवीस रुपये लिटर.
हा, स्वस्त आहे की दूध?
हो, दूध स्वस्त आहे.
तुमचा व्यवसाय सोपा झाला की?
नाही नाही नाही, काय करायचं पाहायला.
हा,
हो,
काय नाराज आहेत का खुश आहेत?
नाराज नाराज, एकदम नाराज.
का बरं?
नऊ नऊशे नव्याण्णव टक्के नाराज.
नऊशे नव्याण्णव टक्के.
हो,
मग कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
हो.
तर बघू शकताय सगळेच म्हणतायत बजरंग बाप्पा. आज इकडे काही तरुण मंडळ आहेत, सगळ्यांच्या मत आपण जाणून घेणार आहेत. इकडे काही तरुण आहेत, काय वाटतं तुम्हाला खासदार कोण पाहिजे बीडचा खासदार?
हा, pankaja munde.
pankaja munde. आता बाकी सगळे म्हणतात बजरंग बाप्पा, तुम्ही काय नेमकं कशामुळं
हा, पंकजाताईच पाहिजे आपल्याला. आता सांगता येणार नाही, पण पंकजाताईलाच मानतो मी.
सांगता येणार नाही, पण pankaja munde पाहिजेत. बाकी सगळे म्हणतात बजरंग बाप्पा.
हा.
शेतकरी वर्ग प्रचंड नाराज आहे. तिकडे जाऊयात अजून पलीकडे मागे काही मंडळी आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊयात. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
कशामुळे नेमकं बजरंग बाप्पा?
नाही, मला नाही एवढं बोलता येत नाही, पण बजरंग बाप्पा येणार.
आपण म्हणजे pankaja munde का नको किंवा बजरंग बाप्पाच का, या बदल काय याच्यामध्ये?
नाही, नकोय, नको नकोय. बजरंग बजरंग बाप्पालाच करणार आम्ही.
बजरंग बाप्पालाच करणार. तुम्हाला काय वाटतं कशामुळे नेमकं
बजरंग बाप्पा. पंकजताईंनी काय केलं दहा वर्षामध्ये? काहीच केलं नाही, काहीच कामं नाहीत.
का म्हणून केले? पण ते काय नव्हतं, पद नव्हतं का त्यांच्याकडे, पद नव्हतं काही ते.
काय दहा वर्षात दहा वर्षात गावामध्ये चक्कर चक्कर पण नाही. पण नाही, प्रीतम ताईकडे होत्या ना, खासदार होत्या ना त्या.
हा, पण प्रीतमताईने केलं नाही म्हणून तर pankaja mundeला आता पुढे.
दहा वर्षात ते एकदा पण गावामध्ये आलेले नाहीत. मग मग त्यांना बी नाही, मग काय त्यांचीच बहीण आहे ना त्या.
हा, एकसारखे बर, काय बदल करायचा यावेळेस?
मग त्या काय ते एकसारखेच आहेत, ते काय करणार आहेत? ते बी तेच करणार आहेत ना. काय क- नाही क- बदल क- करायचा ना शंभर टक्के बजरंग बजरंग बाप्पाला, बजरंग बाप्पाला.
कोण? बजरंग बाप्पा. बघू शकता सगळे म्हणतात बजरंग बाप्पा.
सगळ्या चिक्क्या तिकडेच गेल्या, सगळ्या चिक्क्या लेकराला तर काहीच नाही दिलं.
सगळ्या चिक्के हा
हो, मग आता दहा वर्ष अजून अजून पाच वर्ष दिलं तर मग ते चिक्कीचं जे मटेरियल असतं का तेच गुल होईल, ते मटेरियल बी राहणार नाही.
सगळं बर,
हो,
गुण होईन, भांड्या भांड्यासहित गुण होईन तिकडेच पुन्हा.
भांड्याचाच बोलतोय.
हा,
तर या ठिकाणी बघू शकताय
काहीच राहणार नाही.
त्यांना विचाराच नाही राहिलं कोणी तर कोण हे करणार आहे त्यांना?
पण सगळे नेते त्यांच्या सोबत आहेत हो.
कोणचे नेते तो? जे चोर आहेत तेच ना ते खाणार चिक्की. मग जे जे नेते आहेत का त्यांनी काहीतरी चार पाच चार पाच चिक्के खाल्ले असते.
नेते कशामुळे गेले? ईडीमुळे गेले,
हा
जे नेते आहेत का त्यांच्या बरोबर त्यांना चिक्के दिले असते ना दोन चार दोन चार.
ईडीमुळे गेले सगळे नेते त्यांच्याकडे, ईडीमुळे गेले ते, ईडीचे ईडीला बिवून गेले सगळे ते.
सगळे ईडीमुळे गेले. पण जनता कोणासोबत आहे सगळी?
जनता असून काय, जनता इकडे बाप्पा संघ.
बाप्पा सोबत आहे जनता.
हा.
तुम्हाला काय वाटतं जनता कोणासोबत आहे?
जनता बजरंग बाप्पा सांगतो.
शेतकरी
शेतकरी बी बजरंग बाप्पाकडे नकोच.
pankaja munde नकोच आहे. कशामुळे नकोय pankaja munde?
हां, कशामुळे तिने काय कामं केलेत ती तिला कशामुळं त्या
पीक विमा दिला, मोदीचे दोन हजार येत.
पीक विमा दिला तिच्याच भागात दिला, इकडे नाही दिला, नाही दिला.
हा इकडे दिलाच नाही. तर बघू शकता इकडे पीक विमा आला नाही म्हणतात. अजून इकडं या ठिकाणी बघू शकता सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात. अजून इकडे काही तरुण मंडळ येतं, गावकरी येतं, सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
इस बार बजरंग बप्पा सोनवणे, तुतारी बजने वाली पूरी,
बजरंग बाप्पा. क्यों
क्योंकि कुछ पाँच साल में कुछ विकास नहीं हुआ है।
विकास नाहीये तर बदल करायचा.
नहीं,
या ठिकाणी बघू शकताय बदल करायची भूमिका आहे सगळी. अं, कितना आपके इधर कितना वोट है सब?
हमारे इधर पूरा ससोबाड़ी मांजरसुंबा मिला के छब्बीस सौ मतदान है, तो उसमें से बाईस सौ मतदान बजरंग बप्पा सोनवणे को हो जाएगा।
हाँ, लास्ट इलेक्शन में कैसा हुआ था जब अ, प्रीतम मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे का
यहाँ से साढ़े चार सौ को लीड थी बजरंग बप्पा को पिछले साल.
पिछले साल भी, और इस साल कितने लगेगी?
हम्म इस बार तो पूरी ज़्यादा से ज़्यादा पूरी बजरंग बप्पा सोनवणे को लीड सौ.
ज्यादा बजरंग बाप्पा रहेगी. तर बघू शकता यावेळेस बजरंग बाप्पाला जास्त लीड राहील असं म्हणणं आहे. एकंदरीत अ, जर विचार केला तुमच्या परिसरामध्ये तर कोणाची हवा आहे असं तुम्हाला वाटतंय?
बजरंग बाप्पाची हवा आहे.
बजरंग बाप्पाची.
हो,
पण का सगळेच शेतकरी, सगळे तरुण वर्ग सगळेच बजरंग बाप्पा सोबत चालले?
हे बदल करायचा म्हणून.
बदल करायचा तर हे सगळं बदलाची भूमिका आहे का कुठेतरी जात म्हणजे आता बोललं जाते कुठेतरी इलेक्शन जातीवर येऊन टाकलंय.
हा, बदल.
जातीवरचा विषय नाही आहे, पण मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे ना.
हम्म.
आणि देवेंद्र फडणवीस अं, मराठीच्या विरोधामध्ये स्टेटमेंट आहेत सगळे.
हम्म, हम्म.
आरक्षणाच्या बाजू घ्यायची, त्या दिवशी मोदी साहेब आले आ- अंबाजोगाईला, तिथं पण ते सांगतात मी मरेपर्यंत ओबीसीचं आरक्षण न- काढणार नाही. मग मराठा समाजाने काय केलंय त्यांना आरक्षण कमन न ग. मराठा समाजाची मा- पोरं आत्महत्या करायला लागले ना.
पण आरक्षणामुळे कुठेतरी फटका बसेल भाजपला
हा, आरक्षणामुळं महाराष्ट्रामध्ये फटका बसणार आहे बीजेपी सरकारला.
महाराष्ट्रात.
हा.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं फटका बसेल खरंच आरक्षणामुळे, मराठा आरक्षणाचा?
शंभर टक्के बसणार. मराठा आरक्षणामुळं ह्या बीजेपी सरकारला शंभर टक्क्याचा फटका आहे.
बर, तर बघू शकतायत, ह्या आहेत गावखेड्यातल्या लोकांच्या भावना. आज आपण आलो होतो मांजरसुंबा परिसरामध्ये आणि हे सगळे गावकरी या ठिकाणी चहा प्यायला बसलेले होते. सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड लीड या परिसरातून भेटण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते, त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला भेटतंय. बजरंग बाप्पा सोनवणे की pankaja munde, दोघांपैकी कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही पण कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. गावकऱ्यांनी त्यांची भूमिका मांडलेली तसेच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.